नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेतीबद्दलच्या नवनवीन अपडेट जाणून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी कांद्याला चांगला चांगला भाव मिळावा व आपल्या सर्व शेतकऱ्या बांधवांना चांगला नफा मिळावा अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत देशातील संपूर्ण राज्याचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये एकूण आवक होती 4176 टन, सरासरी कमीत कमी दर 1798 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1957 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1880 रुपये प्रति क्विंटल. तर तेलंगणामध्ये एकूण आवक होती 20 टन, सरासरी कमीत कमी दर 1234 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1967 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1668 रुपये प्रति क्विंटल. तर Rajasthan मध्ये एकूण आवक होती 415 टन, सरासरी कमीत कमी दर 1240 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2016 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1648 रुपये प्रति क्विंटल. तर पंजाबमध्ये एकूण आवक होती 380 टन, सरासरी कमीत कमी दर 1818 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2334 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2093 रुपये प्रति क्विंटल. तर दिल्लीमध्ये एकूण आवक होती 1490 टन, सरासरी कमीत कमी दर 1450 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2975 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2463 रुपये प्रति क्विंटल. तर महाराष्ट्रामध्ये एकूण आवक होती 23,054 टन, सरासरी कमीत कमी दर 821 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2328 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1731 रुपये प्रति क्विंटल. तर मध्य प्रदेशमध्ये एकूण आवक होती 1097 टन, सरासरी कमीत कमी दर 1037 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 1678 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 818 रुपये प्रति क्विंटल. तर केरळमध्ये एकूण आवक होती 60 टन, सरासरी कमीत कमी दर 3110 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 3686 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 3483 रुपये प्रति क्विंटल. तर कर्नाटकमध्ये एकूण आवक होती 11,260 टन, सरासरी कमीत कमी दर 1444 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2477 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1978 रुपये प्रति क्विंटल. तर हरियाणामध्ये एकूण आवक होती 180 टन, सरासरी कमीत कमी दर 1724 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2100 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1908 रुपये प्रति क्विंटल. तर गुजरातमध्ये एकूण आवक होती 4451 रुपये प्रति क्विंटल, सरासरी कमीत कमी दर 1092 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2193 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 1634 रुपये प्रति क्विंटल. तर छत्तीसगडमध्ये एकूण आवक होती 18 टन, सरासरी कमीत कमी दर 1900 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. तर बिहारमध्ये एकूण आवक होती 29 टन, सरासरी कमीत कमी दर 2825 रुपये प्रति क्विंटल, सरासरी जास्तीत जास्त दर 3263 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सर्वसाधारण दर 2982 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसोबत पण शेअर करा, जेणेकरून याबद्दल त्यांना पण माहिती मिळायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, दिलेला व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त असेल अशी मी आशा करतो. तसेच कांदाबद्दलच्या अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही sheti update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.